बाळा, आई वडील म्हणजे देव असतात. हं, आई वडिलांचं ऐकायचं असतं, आई वडिलांना उलटून बोलायचं नाही. आई वडील जे सांगतील ते गप्प ऐकायचं असतं, म्हणजे आपण मोठे होतो, आपलं चांगलं होतं. नमस्कार, मी Ashok Ramrao Deshpande, Midas touch international प्रीस्कूलच्या माध्यमातून याच विषयावर मातांसाठी हा संवाद आहे. जेव्हा तुम्ही सांगत असताना लेकराला की आई वडील देव असतात, तेव्हा ते लेकरू ऐकत असतं. पण लेकरं फक्त ऐकण्यातून शिकत नाहीत, ते बघत पण असतात. आणि बघत असतात की तुम्ही मात्र त्यांच्या आजी आजोबांशी अतिशय उद्धट वागता. ते पण तर त्या बच्चूच्या वडिलांचे देवच आहेत आणि मग त्यांच्याशी बोलताना तुम्ही उद्धट बोलता, त्यांच्याशी बोलताना तुम्ही अपशब्द वापरता, त्यांचं तुम्ही ऐकत नाही आणि त्यांना उलटून बोलता. तेव्हा मात्र बच्चूंच्या मनामध्ये एक कन्फ्युजन तयार होतं की अरे, आई म्हणते ते खरं आहे की आई वागते ते खरं आहे? आपले वडील जे बोलतायत ते खरं आहे की आपले वडील जे वागतायत ते खरं आहे? आणि बच्चू क्लिअर असतं की बोलल्यावर विश्वास ठेवायचा नाही, जे आपले आई वडील वागतायत त्याच्यावर विश्वास ठेवायचा. भले आपण आज लहान आहोत, त्यामुळे याच्याकडे थोडंसं दुर्लक्ष करूया, पण मोठं झाल्यावर काय करायचं असतं? लहानपणी आईवडिलांचं ऐकायचं असतं आणि मोठं झाल्यावर आईवडिलांना उलटून बोलायचं असतं. जसे आपले वडील आजी आजोबांना उलटून बोलतात, जशी आपली आई आजी आजोबांचा अपमान करते, तशाच पद्धतीनं मोठं झाल्यावर वागायचं असतं. हे लहानपणी तुम्ही अक्षरशः फीड करता त्याच्या डोक्यामध्ये. जसा एखाद्या लॅपटॉपमध्ये एखादा प्रोग्राम फीड होतो, तसं त्याच्या मेंदूमध्ये ते फीड होतं. आणि तेच बच्चू जेव्हा तुमच्या आदर्श संगतीमध्ये वाढत असतं, तुमचं ऐकत असतं आणि मोठं झाल्यावर मात्र ते उलटं वागतं. मग तुम्ही म्हणायला सुरुवात करता, मी संस्कार देण्यामध्ये कुठे कमी पडले, मी किती केलं तुझ्यासाठी, नोकरी सोडली, एवढं शिक्षण झालं असताना सुद्धा तुझ्या टिफिनसाठी, तुझ्या शाळेत नेऊन सोडण्यासाठी काय काय केलं मी, आणि तू मला उलटून बोलतोस. त्यावेळेस बच्चू कदाचित बोलत नसेल, पण नक्की सांगतो काय बोलायला पाहिजे बच्चूनी. आई, मला लहानपणी तू हे शिकवलं आहेस की लहानपणी आई वडिलांचं ऐकायचं असतं आणि मोठं झाल्यावर आई वडिलांचा अपमान करायचा असतो आणि त्यांना उलटून बोलायचं असतं, अपशब्द बोलायचं असतं. बच्चूची आई म्हणेल, बाळा, मी असं कधी शिकवलं तुला? मग बच्चू म्हणेल की तू मला एकीकडं सांगत होतीस की आई वडील म्हणजे देव असतात आणि दुसरीकडं मात्र माझ्या आजी आजोबासोबत बोलताना तुझे शब्द उद्धट होते.
आणि हेच मी शिकलो आहे. आपल्या घरात आपल्या लेकराला संस्कार लावत असताना आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की फक्त आणि फक्त संस्कार म्हणजे तुमचं बोलणं नाहीये, तुमच्या प्रत्येक छोट्या छोट्या हालचाली आहेत. तुम्ही शिवी देत असाल तर बच्चू शिवी शिकणार आहे. तुम्ही मारामारी करत असाल तर बच्चू मारामारी करणार आहे. तुम्ही समोरासमोर गोड बोलून जर नंतर गेल्यावर, बाहेर गेल्यावर एखाद्या माणसाबद्दल घाणेरडं बोलत असाल तर बच्चू पण हेच शिकणार आहे. तुम्ही तुमच्या शेजाऱ्याबद्दल वाईट अपशब्द वापरत असाल, बच्चू ही हेच शिकणार आहे. बच्चू तुम्हाला केवळ पाहत नाहीये, तुम्हाला ऐकतंय आणि तुम्हाला समजून घेतंय. आणि म्हणून आपल्या जीवनातल्या खूप छोट्या छोट्या बारकावे लक्षात ठेवा, नाहीतर चुकून चुकून आपण बच्चूला काहीतरी वेगळंच संस्कार देतोय की काय असं वाटायला लागेल. पुन्हा एकदा नमस्कार. दररोज रात्री 8 वाजता तुम्ही आमचा व्हिडिओ पाहता आहे. अतिशय प्रेम तुमचं सर्वांचं आमच्यावर आहे, त्याबद्दल जन्मोजन्मी आम्ही तुमचे ऋणी राहावे. खरोखरच तुम्ही महान आहात. धन्यवाद.